नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना सध्या चांगलीच चर्चेत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. जानेवारी महिन्यापर्यंत महिलांना पैसे मिळाले आहेत, परंतु आता फेब्रुवारी महिना संपत आला असून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे पंधराशे रुपये कधी येणार असा प्रश्न महिला विचारत आहेत. तर चला सविस्तर माहिती काय आहे ते पाहूया. परंतु त्या अगोदर आपणा सर्वांना विनंती आहे की अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ योजनेचे Form सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे अशा प्रकारचे नवीन अपडेट सर्वांना भेटत राहतील. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला आपण आपल्या विषयाकडे वळूया. लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकांपूर्वी राबविण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात आठव्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे, परंतु फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसांचा आहे. आज अठ्ठावीस तारीख आहे, तरी अजून पैसे खात्यामध्ये जमा न झाल्याने अनेक प्रश्न विचारलेले जात आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकर येणार असल्याचे अजित पवारांनी सांगितले होते. मी लाडकी बहीण योजनेच्या चेकवर सही करून आलोय असंही त्यांनी एका कार्यक्रमात सांगितलं होतं, परंतु तरीही अजून पैसे जमा झालेले नाहीत. दरम्यान आता या मागचे खरे कारण समोर आले आहे. त्यातील पहिले कारण म्हणजे काही तांत्रिक अडचणीमुळे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा नसल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे या तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतर लवकरच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. याचबरोबर लाडकी बहीण योजनेचे पैसे न येण्यामागे दुसरे कारण असू शकते, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. ही पडताळणी झाल्यानंतरच पैसे जमा होतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे अजूनही पडताळणी पूर्ण झाली नसल्याचे दिसत आहे. म्हणजे जेव्हा पडताळणी पूर्ण होईल त्यानंतरच हे पैसे दिले जातील. म्हणजेच या योजनेचा फेब्रुवारी हप्ता हा मार्च महिन्यात देखील दिला जाऊ शकतो. होय मित्रांनो, आता फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे. आज पूर्णपणे हा फेब्रुवारी महिना संपतो आहे आणि उद्या मार्च महिना सुरू होत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता मार्च महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये हप्ता देणार आहे असे अधिकृत सूत्रांकडून सांगण्यात आलेले आहे. निश्चितच मित्रांनो, ही माहिती तुम्हाला समजली असेल. ही माहिती आणि ही अपडेट कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तसेच आणि कोणत्या विषयावर आपल्याला माहिती हवे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. शेवटी अशाच नवनवीन विषयावरील माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे अशा माहितीसाठी आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
तर चला, अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.